नमस्कार.
नमस्कार.
आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यामध्ये कबा अ, चिकट गावामध्ये. तर आपण जाणून घेणार आहोत का बा आपल्या सोबत का शेतकऱ्यांसाठी अनेक अनेक लढे असतील, तर शेतकऱ्यांसाठी का बा त्यांनी स्वतःचा परपंचाची होळी करून आणि जे गोरगरिबांसाठी जे न्याय द्यायचा प्रयत्न केला, तर या संदर्भात आपण त्यांच्यापर्यंत जाणार आहोत. आपला परिचय.
मी संतोष प्रभाकर निकम, चिकटगाव वाकला या सर्कलचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा विभाग प्रमुख म्हणून मी काम करत आहे. गेल्या चौदा पंधरा वर्षापासून मी सात ते आठ वर्षे स्वाभिमानी शेतकरी संघटनेत मी काम केलं. त्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून अंबादास दानवे दादा यांच्या नेतृत्वामध्ये मी वैजापूर येथे शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यानंतर शिवसेनेत प्रवेश केल्याच्या नंतर अनेक कामं मी त्या माध्यमातून केले. अं, कोण विहीर असन, घरकुल असन, असे शेतकऱ्यासाठी अनेक अ, आंदोलन असन, ग- मन्याड आंदोलन दोन हजार सोळाला ते सगळ्यात मोठं आंदोलन या भागामध्ये आम्ही उभारलं होतं मराठा आरक्षणासाठी. सगळे म्हणजे असं काही नाही का उठलो ना आपण लगेच अ, लोकांमध्ये चाललो आणि काय, असं काही नाही. सगळ्या काही गोष्टी करून बसलो.
अं, तुम्ही आतापर्यंत असं ऐकून आहे चर्चेमध्ये बा का तुमच्या सर्कलमध्ये का बा का जनता तुम्हाला का असं का निवडलं बा असं का बा संतोष निकम तुम्हीच बा का बा उ- उभं राहा बा असं?
लोकां लोकांचं लोक मला सांगतात की बाबा तू उभा राहा. मी मी सांगितलं लोकांना की मी आता जे येणार आहे समोरचे की सगळे अम, पैशावाले उमेदवार असतील असं, पण मी काय एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात गरीबातून, माझी आई रोजंदाजी, माझी आज माझी परिस्थिती नाही ती निवडणूक लढवायची, पण मला लोक म्हणतात की बाबा तू निवडणूक लढ, आम्ही आहे. तर त्या बेसवर आपण या निवडणुकीच्या मैदानात उतरत आहे. तरी आपण असं काय म्हणजे, आणि दानवे दादा असेल, खैरे साहेब असेल, यांनी मला सांगितलं की तू हात लोकांच्या पाया पड, जा लोकांच्या संपर्कात राहा आणि तयारी कर.
का बा पक्षाने बा तुम्हाला बा एवढी मोठी जबाबदारी कस काय सोपवली बा असं?
पक्ष आता कामावर, दुसरं काय.
खरोखरच अं, संतोष निकमचा जो अं, गोरगरिबांचा जो लढा आहे, तर या संदर्भात त्यांनी आतापर्यंत गोरगरिबांसाठी असेल, मांडे असं आपलं मन्याड धरण आहे का या संदर्भात लढा असेल, पुन्हा रस्ता रोको असेल, य- यानंतर पुन्हा अं, गोरगरिबांसाठी बा अं, शे- शेती अवजाराचे काम असतील जे अं, कृषी विभागाकडून अं, पास करून द्यायचे, पुन्हा त्याच्यानंतर त्यांनी अनेक अं, अनेक गोरगरिबांसाठी का लढत राहिले. का बा जनतेची अशी मागणी आहे का बा या सर्कल मधून का संतोष निकम का तुम्ही जिल्हा परिषद साठी राहणार का स- अं,
पंचायत समिती.
पंचायत समितीसाठी राहणार?
पंचायत समिती गण एस टी आरक्षण सुटल्यामुळं वर सर्वसाधारण महिला असल्यामुळं मी जिल्हा परिषद इच्छुक आहे. आणि असं काही नाही, ज्या मी काम केले, मी असं बोबाटा करत नाही की मी कामं केले, हे केलं, ते केलं. मी आपले कामं करतो आणि बाजूला होऊन जातो. असं त्याचा कुठल्याही प्रकारची जाहिरात करीत नाही, कोणत्याही प्रकारचं काही करीत नाही. बारा अं, मार्च रोजी मी मंत्रालयामध्ये एक पत्र दिलं की चिकटगावमध्ये तीनशे चौदा घरकुलं मंजूर करा. मी जयकुमार गोरे साहेबांना पत्र दिलं, त्यांचं पत्र पूर्ण त्या मंत्रालयातून मला पत्र आलं, सगळं माझ्याकडे ते आहे. असं काही नाही की आपण, पण मी कुठल्याही प्रकारची जाहिरात करत नाही, कुठल्याही प्रकारचा बोबाटा करत नाही. जे काम केलं ते काम केलं, अशी आपली कामाची पद्धत आहे. पण आपण त्याला काही असं ते करीत नाही. ज्यावेळेस मुंबईला एक अं, होते तुम्ही सोबत, काय घडलं ते तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहे. त्याच्यामुळे आपण बोल बोलत नाही, जे करतो ते करतो. असं काही नाही का लोकांचं म्हणजे असं अन ते- त्याच्यामुळे तर लोकांमध्ये अं, वातावरण आहे का तू उभा राहा बुवा, एवढ्या वेळेस करू तुला मदत, असे मतदार म्हणते, मी नाही म्हणत.
अं, तुम्ही स- आतापर्यंत बघा अं, जनतेने तुम्हाला जर बा तुमच्या अंगावर जर गुलाल जर भडकला तर जनतेसाठी तुम्ही नाही का अं, काय काय क- न- करशाल बा?
बोलून दाखव, करून दाखव.
आणि हा ते तर आहे. आणि त्याच्यानंतर खरोखरच संतोष निकम का बा जनतेची मागणी आहे का स्वतः त्यांची तर इच्छा नाही आहे, पण जनतेसाठी त्यांनी नाही का जनतेचं ऐकून आणि त्यांनी ते आज जिल्हा परिषदच्या रिंगणामध्ये उतरताय. तर खरोखरच संतोष निकमची का बा जी भूमिका आहे आतापर्यंत संतोष निकम तुम्ही बा का- अ, तुमच्या गावामध्ये का कोणचं प- कोणत्या पद पदावर काम करतात सध्या?
मी तर काही पदावर नाही. माझी घरची, माझी मी बायको ती अश्विनी संतोष निकम, ग्रामपंचायत सदस्य आहे. आतापर्यंत आम्ही आतापर्यंत ज्यावेळेस महाविकास आघाडी होती आमची, अं, सगळं शिवसेना एकत्र होती, त्यावेळेस खैरे साहेब असून दानवेदादा असून यांच्या माध्यमातून जे जे गावाला समजा जलजीवन मिशन मिशनची योजना ती अं, गुलाबराव पाटलाच्या माध्यमातून आम्ही मंजूर करून आणली. गावासाठी अं, विहिरी आणल्या गावात, अं, असे कामं भरपूर कामं केले आपण की ते म्हणजे. आणि अं, आपले दादा भुसे साहेब कृषी मंत्री होते, त्यांच्या मार्फत गाव पोखरामध्ये योजनेचं अं, समाविष्ट केलं. अशा अनेक काम आपण केले, पण त्याचा आपण काय असं कुठल्या प्रकारचा इश्यू केला नाही, कुठल्या प्रकारची जाहिरातबाजी केली नाही. हे आपण कामं करीत राहिलो. सर्वसामान्य जनतेचे बी कामं आपण भरपूर केले. असं तुम्ही तुम्ही गावात विचारा का संतोष निकमनं जर कामं नसेल केलं तर मग असं काही नाही का तुम्ही पहिले आढावा घ्या. असं उठलं आणि सुटलं असं काही नाही का चला बघ, असं काही नाही.
संतोष निकम आता आ- आ- स- आपल्या सोबत आहे का बा जो स- सरकारने जो आनंदाचा शिधा होता जो गोरगरिबांसाठी का बा जे का बा स्वतःचा ज- दिवाळी असेल तर बा लोक आनंदात शिधा घेऊन आपली आपली हे करीत होते, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आनंदात शिधा संदर्भात जे सरकारने बंद केला या संदर्भात?
शेतकऱ्याला सरकारने शेतकऱ्याला आतापर्यंत रडायलाच लावलं आणि कोणता आनंद शिधा दिला सरकारने? हं? हे आता जी मदत दिली ती मदत बी काही एवढी काही भरपूर दिली काय? बोलले एक, केलं एक. सरकार काय फसवणार सरकार आहे.
आतापर्यंत बा जे शेतकऱ्यांच्या स- जे शेतकऱ्यांचे हाल झाली का बा अतिवृष्टीने कोणाचे अ, परपंच उद्ध्वस्त झाले का कोणाचे घर गेले, कोणाचे स- कोणाचे शे- शेतामध्ये पाणी साचलं का लो शेतकरी जो कर्जबाजारी व्हायले, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया शेतकऱ्यांसाठी?
नाही, आप- अ, त्या संदर्भात आ- आपले मराठवाडा दौरा आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असून, अ, विरोधी पक्ष नेते अनिलदादा असून, चंद्रकांत खैरे साहेब असून, यांचा एक म- मराठवाडा दौरा झाला. त्यानंतर आता ते पुढची काय भूमिका घेतील कर्जमाफीसाठी, आता याच्यावर त्यांनी जे आदेश देतील त्यानुसार पुढची आंदोलनाची दिशा ठरत. वरून जेवण आदेश येईल त्याप्रमाणे चालू करू, काय असेल ते.
जो सरकारने स- साडे अठरा हजार रुपये य- स- हेक्टरी जे कबूल केले आणि शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जे अ, पाच का सहा हजार रुपये आले, या- या- याच्यावर तुम्ही स- अ, एक शेतकरी पुत्र म्हणून का बा तुम्ही स- संतुष्ट आहात का?
हं, हं. कसं राहील? अं, नुकसान नुकसानच तेवढ्या प्रमाणात झालं ना. हं? आणि त्यांनी काय बोलले केलं ते काय असं काय त्यांचं काय फसवायचंच काम आहे ना. त्याच्यामुळे त्यांच्यावर जास्त काही ब- असं म्हणजे काही शेतकऱ्याबद्दल काही सरकारच्या मनामध्ये एवढी काही अशी ते नाही, सहानुभूतीच नाही. शेतकऱ्याला फसवलं सरकारने.
खरोखरच का आतापर्यंत संतोष निकमने का बा शेतकऱ्याचा जो लढा दिला का बा आतापर्यंत मी अनेक अनेक उमेदवार बघितले का बा स्वतःचे का बा त्यांनी कामं केले, पण संतोष निकम यांनी बा का का बा ते म्हणते मला उभं राहायचं असं नाही का बा त्यांना जनतेने उभं केलं. तर खरोखर आपण दुसऱ्या भागात बघणार आहोत. मी K,B मराठी न्यूज साठी संदीप गायके, चिकटगाव. स्टॉप.